नमस्कार मित्र हो, आज आपण काही मराठी वाक्ये इंग्लिशमध्ये कसे बोलली जातील हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिले वाक्य आहे, सर्वांना नमस्कार. Hello everyone. तू कसा आहेस? How are you? मी ठीक आहे. I am fine. तुझे नाव काय आहे? What is your name? माझे नाव नीलम आहे. My name is Neelam. तो कुठे जातोय?
Where is he going? तो शाळेत जात आहे. He is going to school. तुझ्याकडे पुस्तक आहे का? Do you have a book? Do you have a book? हो, माझ्याकडे पुस्तक आहे. Yes, I have a book. तुम्ही कुठे राहता? Where do you live? मी पुण्यात राहते. I live in Pune. माझे कपडे स्वच्छ आहेत. My clothes are clean. तुम्ही जेवताय का? Are you eating? मला तुझी मदत हवी आहे. I need your help. तू कधी येणार? When will you come? मी उद्या येईन. I will come tomorrow. तुला कॉफी आवडते का? Do you like coffee? हो, मला कॉफी आवडते. Yes, I do. तू कधी जेवलास? When did you eat? मी 2 तासांपूर्वी जेवलो. I ate 2 hours ago. तुला शिकायला आवडते का? Do you like to study? हो, मला शिकायला आवडते. Yes, I like to study. धन्यवाद.